जिल्हाधिकारी साहेबांना ते निवेदन देणार आहोत. निवेदनात ती मागणी असणार आहे की ही औरंग्याची कबार जी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात कुठेही ठेवू नये यासाठी ही मागणी असणार आहे. आणि तेही तीव्रतेनंतर सरकारने जर काही अपेक्षित कार्य केलं नाही तर विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या मार्फत जसं 1990 आणि 92 साली अयोध्या येथे कार सेवा झाली आणि तो कलंकित बाबरी डाचा पाडण्यात आला, तसंच प्रकारे छत्रपती संभाजीनगर येथे असलेल्या औरंग्याची ती कबर आम्ही पुढील काळात सरकारला सांगून त्या ठरवून त्या दिवशी त्या कबरीवर कार सेवा करू आणि ती कबर आम्ही उद्ध्वस्त करू.
हेच आहे की औरंगजेबची कबर इथं नको आहे. कशासाठी पाहिजे तो त्रास आम्हाला कशाला पाहिजे? एक राजा तिकडनं येतोय काय, इथलच्या हिंदूंचे मंदिरं पाडतोय काय, महिलांना बलात्कार करतोय काय, अनेक लोकांना छेडतोय काय? अहो, संभाजी महाराजांसारख्या महाराजांचे डोळे काढले, गरम सळया टाकून नखं काढली, 40 दिवस तर त्याला हलाल करून मारलं, त्यांची आठवण आम्हाला कशाला पाहिजे? कशासाठी पाहिजे ते औरंगजेब इथं तुम्हाला? म्हणून ती कबर काढावी.
27 वर्ष या महाराष्ट्रामध्ये राहावं लागलं आणि राहून सुद्धा त्यांना राज्य करता आलं नाही. याचं एक प्रतीक म्हणजे त्या औरंगजेबची ती कबर आहे. ते कबरमध्ये जर इथं असणाऱ्या पराक्रमी लोकांचा इतिहास दडलेला आहे की एवढा मोठा माणूस कशापुरता राहिला तर त्या कबरेपुरता राहिला. तर माझं एवढंच मत आहे की ते एक वेगळं प्रतीक, त्यातून सामान्य लोक सर्व जाती धर्माची एक प्रेरणा घेत असेल तर त्याला त्या प्रतीकाला आज काढून उद्या त्या बाबतीतली चर्चा नाही झाली तर इतिहासामध्ये कुठेतरी गडबड काही लोक उद्या जाऊन करू शकतात. त्यामुळे त्याचं एक प्रतीक म्हणून मला असं वाटतं की त्याला हात न लावणं जास्त कदाचित योग्य ठरू शकतं.
शिवाजी महाराजांचा मृत्यूनंतर 28 वर्षांनी औरंगजेबांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा परिस्थितीत ती कबर त्या ठिकाणी जी आहे ही कबर म्हणजे इतिहासाचा एक महत्त्वाचा तो पुरावा पण आहे. त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांनाही सोडलं नाही, इतका क्रूर औरंगजेब होता. आणि अशा क्रूर माणसाची जी काही कुठे काही कबर बिबर असेलही तर ती क्रूर म्हणूनच त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तो काही वीरत्वाची ती कबर नाही आणि ती क्रूरपणाचीच कबर आहे. आणि ती कबर शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्षी देखील एका बाजूला आहे, याचं देखील भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे, असं माझं यावरची प्रतिक्रिया आहे.
कबर तिथे असावी की नाही याविषयीची जी भूमिका आहे ती इतर कोणीतरी सांगितली म्हणून मी सांगणं ही प्रतिक्रियावादी भूमिका होते. माझी जी भूमिका आहे ती मी योग्य वेळी स्पष्ट करीन, हे मी जर आपल्याला स्पष्टपणे सांगतोय तर ती योग्य वेळी स्पष्ट करणं जास्त गरजेचं.
त्या कबरीचं जे काही तिथं त्या ठिकाणी सुशोभीकरण महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये झालं होतं, त्याच्यावर आक्षेप आणि फार मोठं रणकंदन झालं होतं. तर लवकरात लवकर प्रशासन निर्णय घेईल, अन्यथा मग जे काही जनतेची भावना आहे त्या जनतेच्या भावनेचं रूपांतर वेगळ्या दिशेने गेलं तर कदाचित मग प्रशासन जबाबदार राहील असं मला वाटतं. रामाचं मंदिर पाडून त्या ठिकाणी एक मस्जिद बांधली गेली होती, तर तो इतिहास पण आपण पुसला आणि आज परत जुन्या इतिहासाची पुनरावृत्ती. तर जे इतिहास समाजाला दिशा देईल, जे इतिहास समाजहिताचा आहे आणि जे इतिहास लोकांच्या भावनेशी निगडीत असेल त्या इतिहासाला महत्व आहे. इतर जे इतिहास ज्याचा कुठलाही समाजाशी देणं घेणं नाही, ते इतिहास वेदनादायी असतो, ते वेदनादायी इतिहास पुसला गेला पाहिजे, या बाबतीत कुठली शंका नाही.
मला असं वाटतं हे भावनिक मुद्दे आहेत. हा इतिहास संपवण्याचा प्रकार आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाची कबर कशासाठी नेमली होती? मग शिवाजी महाराज चुकले होते का? इतिहास तर राहिलाच पाहिजे ना. या अफजल खानाचा इथंच कोतळा काढला आणि त्याला इथंच गाडला, सांगता आलं पाहिजे ना. या औरंगजेब इथं या महाराष्ट्र लुटायला आलो होतो, पण त्याला इथंच गाडलं, या रत्नापूरला खुलतातलं, हे सांगता आलं पाहिजे ना. मला वाटतं इतिहास संपवण्याचा एक षडयंत्र या सगळ्या माध्यमातून रचलं जातं.
औरंगजेब क्रूर कर्मा होता हे स्पष्ट आहे, स्वच्छ आहे, त्याच्याबद्दल बोलण्याची गरज नाही. परंतु छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात त्याला इथंच गाडून घ्यावं लागलं. हे कुठे गाडून घ्यावं लागलं दाखवणं तर गरजेचं आहे, नाही तर ते तुम्ही काढूनच टाकलं तर औरंगजेब कुठे गाडला गेला माहिती नाही, तो या महाराष्ट्रातच गाडला गेला, हे आवश्यक आहे. फक्त त्याचं ग्लॅमरायझेशन करण्याचा जो प्रयत्न होतो तो अतिशय निषेधार्ह आहे.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.